या तालुक्यात नसेल असा एखादा क्वचित तालुका असेल तर तो आंबेगाव तालुका. आणि मग आता समाजामध्ये अशी माणसं असतात, काही नामके वास्ते, काही काम के वास्ते. नामके वास्ते अशी मंडळी असतात, नाही आम्हाला तिथं पद मिळालं पाहिजे आणि पद मिळालं म्हणून काम करणारे असतात. पद मिळालं त्यांना फक्त मोठेपणाची अपेक्षा असते. तर हे आपल्याला ह्या प्रक्रिया राबवत असताना मग अशी आमच्या बंधूंनी सूचना केली. काय सूचना केली? आता इथं साहेबांनी सांगितलं काही नियम आहे का? तसं काही नियम नाही, हे काही रजिस्ट्रेशन बॉडी नाही, याचं काही नियम नाही. ठीक आहे, प्रत्येक गटातून अर्ज आणले त्या तीसही लोकांना बरोबर घेऊन जा, हो द्या ना कार्य मोठं. तीसही लोकांना, तीस लोक तालुक्यातली काही जास्त नाही, आपल्या तालुक्यातली तीस लोक जास्त नाही. तीस लोक जर असतील तर तुम्हाला कोर कमिटीला काम करण्याला मोठं प्रोत्साहन मिळेल, जास्त प्रोत्साहन मिळेल. नक्कीच तुम्हाला वाटेल की आमच्या पाठीमागे जास्त लोक आहेत, जास्त तालुक्यातला समाज आहे. कारण या ठिकाणी एकमेकाच्या पायात पाय अडकवून पाडणारी मंडळी फार आहे, तुम्हाला मी सांगतो. कारण मी तेहतीस चाळीस वर्षाचा साक्षीदार आहे. असू द्या, तीस लोक आहेत, काय फरक नाही. ज्याला काम करायची इच्छा आहे ना, येऊ द्या त्याला पुढं. नियम बदलायचे हे आपल्या हातात आहे. हे काय रजिस्टर नियम नाही, कोणी केलेले नाहीत, आपणच केलेले. तीसही लोकांना घ्या, त्यांना काम करायची इच्छा आहे, काम करू द्या, काय हरकत नाही. नाहीतर जी नाराज होऊन लोक जातील तीच तुम्हाला विरोध करतील कामाला, तीच लोक तुम्हाला विरोध करतील. तीस आहेत, तिशींना घ्या आणि त्यांची निवड जाहीर करून टाका.
हे अनुभवाचे बोल आहेत हा.